नमस्कार. मकर संक्रांतीचा सण जवळ आलाय. तुम्हाला व तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मकर संक्रांती हा अत्यंत पवित्र आणि आनंदाचा सण. हा केवळ सण नसून तो नवीन सुरुवात, सकारात्मक ऊर्जा आणि नात्यातील गोडवा दर्शवतो. तर मकर संक्रांती म्हणजे काय? तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी महिन्यात मकर संक्रांती सण साजरा केला जातो. हा सण शेती संबंधित आहे. आपल्या शेतात आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. याला आपण सुगड पूजन असे म्हणतो. महाराष्ट्रात मकर संक्रांत हा सण तीन दिवस असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी आणि संक्रांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. हा सण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. संक्रांतीच्या दिवशी सर्वच महिला आवर्जून काळ्या रंगाची साडी नेसतात. या दिवशी काळ्या रंगाला खूप जास्त महत्त्व असते. संपूर्ण देशभरात मकर संक्रांतीचा सण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. तर संक्रांत का साजरी केली जाते, यामागील भौगोलिक आख्यायिका काय आहे ते पाहूया. तर संक्रांती हा सण सूर्याच्या मकर राशीत प्रवेशाचा दिवस आहे. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. उत्तरायण म्हणजे शुभ काळाची सुरुवात मानली जाते. दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. यावर्षी चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. हा एक एकमेव हिंदू सण आहे जो तो ठराविक तारखेलाच येतो. उत्तरायणाचे धार्मिक महत्त्व दान, पूजा, जप, तप आणि सत्कर्म यांचे पुण्य अनेक पटीने वाढवते. भगवद्गीतेत ही उत्तरायण काळाला विशेष महत्त्व दिले आहे. मकर संक्रांतीची देवता संक्रांती देवीने शंका शंकरासूर नावाच्या राक्षसाचा संहार करून लोकांचे संरक्षण केले होते. त्यानंतर लोकांचे आयुष्य सुखकर झाले. तो दिवस मकर संक्रांती म्हणून साजरा केला जातो. तर दुसऱ्या दिवशी देवीने किंकरासुराचा वध केला. तो दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. शिवाय भौगोलिकदृष्ट्या होणारा बदल सांगणारी गोष्ट म्हणजे सूर्यदेव आपला पुत्र शनीला भेटण्यासाठी जातात. शनीला भेटण्यासाठी त्यांना मकर राशीत जावे लागते. त्याला मकर संक्रांती असे म्हणतात. यालाच काही ठिकाणी उत्तरायण असे सुद्धा म्हटले जाते, कारण या दिवसापासून रात्र छोटी आणि दिवस मोठा होऊ लागतो. सूर्य अधिक काळ पृथ्वीवर राहतो. या दिवशी लोक सूर्योदयापूर्वी स्नान करतात, सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करतात, तीळ, गुळ, वस्त्र, धान्य यांचे दान करतात, देवपूजा करून घरात सकारात्मक ऊर्जा आणतात. तर मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याची ही विशेष परंपरा आहे. हिवाळ्यात उष्णता शोषण्यासाठी काळा रंग उपयोगी ठरतो. पूर्वी लोक काळी साडी, काळे कपडे घालत असत, जे शरीराला ऊब देतात आणि आरोग्य लाभदायक मानले जातात. त्याचबरोबर मकर संक्रांतीला तिळगुळाचे देखील विशेष महत्त्व आहे. tilgul घ्या गोड गोड बोल या वाक्यात संपूर्ण संक्रांतीचे तत्वज्ञान दडलेले आहे. तीळ शरीराला उष्णता देते तर गूळ गोडवा व ऊर्जा देतो. नात्यामधील कटुता दूर करून गोडवा वाढवण्याचा हा संदेश म्हणजे मकर संक्रांत.
मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची देखील परंपरा आहे. संक्रांतीला पतंग उडवणे म्हणजे आकाशात उंच भरारी घेणे. ही परंपरा स्वातंत्र्य, आनंद आणि उत्साह दर दर्शवते. तर शेतकरी व संक्रांती हा एक योग आहे. नवीन पिकांचा सण आहे. शेतकरी आपल्या मेहनतीचे फळ देवाला अर्पण करून कृतज्ञता व्यक्त करतो. आपण सुगडात हे धान्य भरून त्याची पूजा करतो. भारतात वेगवेगळ्या नावांनी मकर संक्रांती सण साजरा होतो. जसं की महाराष्ट्रात मकर संक्रांती, तामिळनाडूमध्ये पोंगल, पंजाबमध्ये लोहडी, आसाममध्ये बिहू, गुजरातमध्ये उत्तरायण. नाव वेगळे पण भावना एकच. तर याच्यातून एक सामाजिक संदेश देखील मिळतो. मकर संक्रांती आपल्याला शिकवते की कटुता सोडून गोड बोलावे, नाती जपावीत, निसर्गाचे आभाव आभार मानावेत, सकारात्मक जीवन जगावे.